बॅक केलंय बकासूरनं. मोठ्या लक्षाला आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली दिली आपल्या बकासूरने एक नंबर करून. आज मी सकाळी सांगितलं होतं, बकासूर आज 100% गुलाल घेईल आणि आपल्या मोठ्या लक्षाला तो श्रद्धांजली वाहेल. बकासूर आहे बकासूर, संपला नाही आणि संपणारही नाही. आमचा हा बकासूरच आहे. सबंध महाराष्ट्राला कळलं असेल तो काय चीज आहे, काय पळालाय तो. आज सकाळपासून जसं रात्री 12:30 वाजल्यापासून मला झोप नाही. मी बघितलं आपल्या मोठाला कशाचं दुःखद निधन झालं, खूप खूप वाईट वाटलं. सगळ्या महाराष्ट्र रडलाय, सगळा महाराष्ट्र रडलाय. कारण का नाही रडणार? या बैलगाडा क्षेत्रातला देव मोठा लक्ष्या, ज्या बैलाने संबंध महाराष्ट्रात त्याचं नाव स्वतःच्या पळण्याने केलं, उत्तम भाऊंचं केलं, वाटेगाव या गावचं केलं, मुंबईमध्ये अधिराज्य गाजवलं, असा हा मोठा लक्ष्या. सकाळपासून बघितलं तुम्ही सगळ्या सगळ्या जेवढे बैलगाडा शौकीन आहेत त्या लोकांना सबंध डोळ्यामध्ये अश्रूच आहेत सगळे ज्याच्या त्याच्या. परंतु आज मी सकाळी सांगितलं होतं, मोठा लक्षाला जर खरी श्रद्धांजली इथून जर असेल ना तर बकासूर प्रेमी आज खरंच आज जिंकलं, या बकासूरने जिंकलंय, आज सगळ्या महाराष्ट्राला जिंकलंय. खूप लोकांनी ट्रोल केलं त्या बकासूरला, त्यांना वाटलं बकासूर संपलाय. अरे संपत नसतो तो आणि संपणारही नाही हा बकासूर. आणि हा बकासूर आहे आणि दाखवून दिलंय त्यांना सुद्धा. आज शब्द नाही त्या बकासूरला. थांबला म्हणजे संपला नव्हे, हा बैलगाडा क्षेत्रातला देव आहे, तो संपणाऱ्यातला नाही. तो देव कधीच संपणार नाही, हा बकासूर आहे. आणि नक्कीच आज चाहत्यांना त्यानं नाराज नाही केलं, बकासूरनं नाराज नाही केलं आज. आणि सबंध महाराष्ट्र आज आनंदात, सगळे महाराष्ट्र आज खूप दुःखात होता, खूप सगळे दुःखात आहेत, परंतु बकासूरने आज गुलाल घेतला आणि का आनंद अश्रू जे डोळ्यात नाहीत ते बकासूरचे, ते दाखवून दिलेत. मोठा लक्षाला आज खरंच खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली देतोय बकासूर प्रेमीकडून. कारण तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रात त्या बैलानं काय कमाल केली, त्याचा पळ संबंध महाराष्ट्रानं बघितलाय. परंतु आज शब्द नाहीत मला बोलण्याचे या मोठ्या लक्षाचे. नक्की मी जाणार आहे, मी जाणार आहे मोठ्या लक्षाच्या दर्शन घ्यायला जाणार मी 2 तारखेला, त्या देवाचं दर्शन घेणार मी. परंतु आज बकासूरने दाखवून दिले, थांबलो म्हणजे संपलो नाहीये. मुळीकवाडीकरांचा राजा या बैलाला घेऊन एक 2 नंबरचा बैल आज बकासूर सोबत पळण्यासाठी होता आणि त्या बकासूरने दाखवून दिलं, गटाला सुट्टा निकाल घेतला. तिथेच शंखनाद केला होता त्याने की तो आज एक नंबर करण्यासाठी आलाय. मी सकाळी सांगितलं, तुम्ही व्हिडिओ बघा माझा. गुलाल जरी घेतला तरी आपल्या बास, आपल्यासाठी बास गुलाल पाहिजे. बकासूर गुलालासाठी संघर्ष करतोय, परंतु हा गुलाल एक नंबर मध्ये परिवर्तन केलं या बकासूरने त्या गुलालाचं. सिकंदरचं कौतुक करतोय, तोच सिकंदर ज्या सिकंदरने बकासूरला सेमीमध्ये लढत दिली होती. बकासूरचा आशीर्वाद त्याच्यावरती कायम राहील. तो सिकंदर चर्चेमध्ये 100% येईल आणि नक्की संबंध महाराष्ट्राच्या नजरा आता बकासूरकडे लागल्या. सगळ्यांना उत्तर दिले, विरोधकांना उत्तर दिले. त्यांना सांगितलंय, एक 2 महिने जरी त्याचे वाईट गेले असतील तरी तो संपणाऱ्यातला नाही. त्याला देव नावाची पदवी दिली लोकांनी. असा हा बकासूर आहे, बकासूर. समजले सगळ्या महाराष्ट्राला त्याच्या पळण्याच्या जोरावरती. उगीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्याला 2 नंबरचा बैल घेऊन एक नंबर करण्याची धमक असा कोणताच बैल नाही त्याच्यात आहे. मथुर सुद्धा आहे, मथुर सुद्धा आहे. मथुरला सुद्धा विसरणार नाही. मथुर हा देव आहे, मथुर सुद्धा देव आहे आमच्यासाठी. त्या मथुरने सुद्धा श्रीनाथ केसरीमध्ये दाखवून दिले. 16 महिन्यात वासरू घेऊन फायनल मारलाय त्याने, फायनलचा गुलाल घेतलाय, म्हणून तो मथुर सुद्धा कायम काळजामध्ये आहे. नक्कीच आज पुन्हा एकदा बकासूरने गुलाल घेतला, खूप आनंद झाला आणि पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली या बैलगाडा क्षेत्रामधील देव बैल मोठा लक्षाला. धन्यवाद.